नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना गुड मॉर्निंग.
चल
वेळ आहे सकाळची आणि
चल.
याला ओरडतोय. <laughs> का झाली दगडी?
या काय खात ग?
राहुली आईला ये, आईला पप्पी दे ये.
हा
ए नको बाय, नको नको नको
काय
धर धर कॅमेरा धर
नको नको
आईला पप्पी दे, आईची पप्पी घे.
धर. ही बघ ही बघ ही बघ, काकू काकू काकू.
मरते पप्पी. नाही नाही नाही,
नाही घेणार तो, नाही घेणार, नको घाबरू.
अगं काय नाही, पप्पी नाही घेत नाही, काय नाही, आता काय नाही.
तिला
फक्त त्या या अंगावर हात फिरव.
हा आता वास घेतला ना.
नाही, मी नाही.
हा, आता काय नाही करणार.
आता हा काय केलं, काय करते ती? तुला नाही ओळखत ती, ओळखत नाही.
माल्यावर जाऊन आला पार आता.
हम्म चल माळ्यावर जाऊया आपण.
मग
या चल माळ्यावर. माळा कुठे आपला? चल दाखव मला माळा, माळा दाखव. माळ्यावर चल, चल. तुला येतं ना माळा चढता? चला, व्हेरी गुड. हा चल, हळू चढ. अरे वा, माझं बा पडशील इथून, इथून वाकून नको बघू, नको बघू. हा नको, चल. कुठे गेला आता? थांब थांब, लांब नको जाऊ. थांब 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 थांब, जास्त लांब नको तिथं गॅलरी नाही, नको नको, पडशील खाली पडशील. हे बघा इथून. थांब, पुढे जाऊ नको. थांब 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 थांब, नो नो नो. हा हे बघ पुढं इथं हे नाही ना लावलेलं, ओपन आहे ना अशीच. आईने आता कपडे सुकत घातले. टायगर इकडे ये. नो नो, चल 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 माग. धाव पळत जाऊ नकोस, पळत नको नको, तिकडे जाऊया. थांब, इथे सगळं अडगळीचं सामान ठेवलंय. सगळं आमचं जुनं सामान आहे ना ते इथं ठेवलेले आहे. असं जुन्या काळातलंच आमचं घर आहे. थांब बाबू, थांब थांब जरा, थांब इकडे ये, इकडून बघूया. थांब थांब थांब, लांब नको जावा, खाली हे होणार. हा किती वरती आला टायगर बघा, खाली खोल बघा किती नाही ना. आणि हा ए इकडे या, चाल थांब इथेच थांब थांब, खाली उतरू नको, मी आले. बापू टायगर नो नो नो, चल चल, come back come back tiger, no no, चल मी चालली, बाय बाय. चल लवकर. हा थांब, मला दरवाजा बंद करू दे. थांब थांब थांब, इकडे ये. हा दरवाजा बंद करू दे. हा पोरगा ना सारखा येतो आणि ना सारखा माळ्यावर येतोय, सारखा माळ्यावर येतोय. तर इथं बघा सगळं सामान बिमान असं अडगळीचं सामान आमचं. इथं फाटे पण आहेत, ही आपली लागतात ना चुलीला जाळायला आम्ही फाटी. हा हे बघा, थांब याला उतरवत आणते.
काय इथून अय्या, ही खिडकी मी बघितलीच नव्हती. इथं खिडकी पण आहे. अय्या अगं बाई, खिडकी पण आहे बाबुली. खिडकीतून पण बघतो बाबू, सगळं बघतोय. हे इथं पण आहे एक खिडकी. कुठे गेला? चल उतर. हा उतर, हळू उतर, हा पडशील हळू. बाई बघा माझा बाळ ग. आता मी कशी उतरू? तागू,
नाही नाही टाकला.
ए तागू, तो कसा बघ समीर, अशा शिड्या लावायच्या आपल्याला, म्हणजे तो बरोबर उतरत येणार.
नाही तर हिचा पण काला पण टाकला तो. काला पण झाला.
या आईची पप्पी घे. हा या आईची पप्पी घे.
बघू घे. माझा वास घेताय माझा अजून वास घेताय बघ.
या आपली आई आहे, या आईची घे. या आई काय नाही करत है ना.
काल मी मागवला पाच किलो.
मग परत आणलास काय?
मग
हा?
काय आहे आई?
खत तिथं आणलेला ना तरवर टाकायला.
टाक. नाही मग जरा मग पालातच फेकी.
साखरेसारखं आहे ना?
हो युरिया.
हे बघा युरिया आहे ना, हे साखरवाणी आहे बघा युरिया पण.
मग राहतो टाक.
हो नको ना,
वाजता बस नको मग टाकू. नाही तुझं तो काल मग माझा पण नाही एवढा एवढा खालच्या बाजूला टाकला.
ए कुठं जायचंय तुला टायगर?
टाकलाय ना.
कुठं जायचंय?
वाईट टाकला.
माझा पण खालच्या साईडलाच जरा टाकायला लागायला नदीच्या.
हा न तुझ्या साईडला बस.
मग बस झाले आता.
सगळा वास घेतोय. रात्री आल्यापासून त्याचं चाललंय.
बस का?
ए आई, या झाप्याखाली टायगरला झाकून ठेवायचं नंतर. हा
तिचा कसा तो पाणी गेला ना गावातला, आपल्यात पाणी नाही.
हा आपलं पाणी नाही गेला.
आई इथं झापा काढ ना, याला टायगरला झाकूया त्याच्या खाली.
नाही नाही दोघी तिन्ही तिन्ही काला आहेत पण हिचा लईच काला झालाय आणि हिचा असा असा.
हा
हा बोलतोय तू अशी चकुला बोलते, मला नेत नाही तुझ्या घरी. ए जाऊ दे, तुझ्या घरी मांजर आहे ना? अगं ती मांजर रात्री आली, ती नाही का तुझी? ए टायगर गप गप बस. इंग्लिश नाही, दुसरी आपली गावची इथं आली आणि हा इथं झोपलाय. आणि मी बघते माझ्या म्हणलं आता हा जो उठला हा मांजरींना मला पकडतो ना, चावत नाही फक्त पळतो त्यांच्या मागं.
आता रात्री
ती इथं आली, तिने याला बघ, ती अशी घाबरली, पळतच सुटली, थांबलीच नाही ती, परत आलीच नाही. हा चल चल,
हो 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 हो.
आणि मग तो भात कालवला त्याच्यात.
हा नाव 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 जाऊ देत नाही समीर आहे ना, जाऊ दे ना. काळू पण आहे,
काळू नाही.
सांगा काय
जाऊ दे, हिला काय नाही करणार, लेडीजला काय नाही करत तो, फिमेलला.
नाही करत.
No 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 no, ती काढू दे, काय नाही करणार, तीच आता दोस्ती करल.
ती बघ, ती बघ दात काढते.
फिराल तो तिथल्या तिथं, लांब नको जाऊ देऊस.
तिच्या माग. हा तो लय आरामी आहे बाबा.
कोणता
गावातला.
इकडं आलेला?
गेलाय खाली.
ए टायगर जाऊ नको इकडे, चल त्याला इथं बसव. ए
शांताबाई.
Shanta, no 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 no
ती घाबरते
ए bye
no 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 no
ती बघ.
bye bye.
no no, चल. हा आले आले, थांब. नो हा चल, झाली दोस्ती आता. हा आता झाली बस. हा ती बघ, ती बघ कशी नखरे करून दाखवते, मी काय नाही करणार तुला.
हा मला काय करू नको हा, मी रात्री तुला बघितलं नव्हतं, आता काय नाही करणार. नागिन डान्स करून दाखवते पार. हा टायगर मग या या रात्री दवाय पोराला सगळ्यांनी धरलेलं इथं, पण मग पोराने तेवढ्याने धोपटून घरात आलाय.
ए
हा गप गप शांताबाई ग बस.
ती शांताबाई का?
हा इथंच बस, कुठे जायचं नाही, नंतर जाऊ आपण शेतात फिरायला.
गप.
जा
तो फिरायला घेऊन चल बोलतोय.
वजीर जायचंय.
खेकरीना जा, खेकरीना जा.
हा
वजीर.
पंक्चर
शांता शांता शांताला टिकली लावले.
तो नाही, तो डेंजर वाला नाही, तो पंक्चर
शांता इकडे या, इकडे ये शांता. ते पळते शांताबाई पळते.
पंक्चर झालाय.
ए शांताबाई नवीनच झाली शांता.
आता चाललो आम्ही.
त्याच्या मागं किती जण चाललीत ते बघ.
कोण नाही.
टायगर
हा ना, कोण नाही आता.
इथं बसूया, इथं वरती.
ए माझी चप्पल हे घे.
ए मांजर tiger no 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 no.
हा ना,
बघा आता इथं मांजरीच्या मागं लागलं. अरे ती रात्री मांजराला बघून अशी पळाली ना बाबू, जसं काय वाघच झोपलाय घरात.
हा ना, तर बोलत नाही.
हे काळू नाही ना इथं,
हे घे, हे घे, चल चालूया ना आम्ही.
हे घरात जायला हा त्यांच्या मम्मीचे पाय बी घेऊन. नो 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 ए ए ए ए ए चल टायगर चल. नो नो दोस्ती करू दे ना. No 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 चल या इकडं चल. नो नो चल या इकडून या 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 चल टायगर कोकूच्या मागं नको लागू. बघा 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 ह्याची, बघा ह्याची. ए अशा जंप मारतोय, पाय घेशील ना मोडून. टायगर मी चालली मुंबईला, तुझा चालली मी, बाय बाय. <laughs> आता कशा आलं, इकडे ये इकडे ये ना. कोकू पळते बाबू, इकडे ये इकडे ये. चल लवकर, चला लवकर, चला घरात, चला चल घरात. तो काळू अजिबात दोस्ती करायला तयार नाही याच्याशी. हा वास घेतला नाही नी की काय नाही. No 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 no. Shanta ना, शांताला शाणी आहे बरं का, आता काय नाही खेळत. आणि मगाशी त्या काळूच्या जोडीला गेली लगेच भाबो बाबो करायला लागली माझ्या पोरला.
हा ठीक आहे.
चल चला घरात. ए गप, चल या इकडं, चल घरात. आला फिरून, चला बस गपचूप. ते तुझ्यासारखे नाही बाबू, फ्रेंडली नाही आहेत ते. ते येडेत येडेत, ते भुकतात तुला, भुकतात. चल बस. अगं बघ ना, हे बा पोराला भुकतात अगं सगळे. आई हा रस्सा बघू, कसला रस्सा बनवला आईने, बघू दे. चला आई म्हणते रस्सा बघ.
एवढा बस काय?
हा बस हा कसला रस्सा आहे पण?
बस ना. हे वांड्याचा.
अंड्याचा. हा गावठी अंडी, वाव मस्त
हम्म.
गावठी अंडी. तागुली अंडी खाणार ना तू? माझ्या टायगरला पण देणार नाही काय ग बाबुडी?
नाही, टायगरला नको.
हे मोरीत मोरीत नाही पाणी आहे बाई, इथे पाणी धर, तुझं पाणी इथे. हा बघ इथं पाणी आहे, थांब. काय माझ्या पोराला पाणी पण नाही ठेवत. तर या पी.
कुठे गेला ना? आखीच ठेव ना.
हम्म
ए
हम्म काय काकू बोल.
याला खायला काय देते?
त्याला काय नाही, तू सगळा खातान, सगळा खाताय.
सगळा खाताय.
हे बाबू थांब, चल तिकडे बस, चल आतमध्ये बस, चल चल. याला पंखा लावून मी तिथे बसवते. हा जातोय त्या बिचाऱ्यांशी फ्रेंडशिप करायला ग, पण ना ते लोक नाही फ्रे ए बाथरूम मध्ये नको जाऊ, तिथंच बसतोय तो बघ.
लय हलकट आहेत कुत्री.
लय बेकार आहेत बघ ना.
बेकार आहे.
चल या का, या या
अगं म्हणा हा प- मी पडलो ना तर माझा प- गुडघ्याला कमरेला आजार होता ना, तर मग तेव्हा काय नाही वाटलं, पण आता म्हणा काय झालं.
या इथं, या या इथं या, बसा इथं. चला पंखा लावते. हा
हा
लावला पंखा बघ, हे ना बस.
हा
इथं गावाला आल्यापासून काय झालंय माहितीये का, टायगर आहे ना ते आपल्या घाटावर गेल्यावरती कसं म्हणजे बारगावला गेल्यावर कसं रायगरसारखा को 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 असं रडत राहायचा, तर इथं रडत नाही तो.
अजून तिला
त्याला इथं रूम मोठे आहेत सगळे आणि बरेच रूम आहेत. तशी ते बघ आमचं एक दुकान होतं इथं, एक आमचं पूर्वी इथे एक दुकान होतं बरं का, किराणा मालाचं आमचं दुकान होतं, आमचे वडील होते तेव्हा हे दुकान होतं. हे बाहेरची पडवी, हे पडवीच्या इथून हे आमचा हॉल होता, म्हणजे आताच्या शब्दामध्ये हॉलच म्हणावं. त्याच्यानंतर एक रूम आहे.
ए थांब जरा, चपात्या होऊन दे, जेव बिव आणि मग जा.
त्यानंतर इथून वरती आमचा आता माळा केला आहे, तो पण तुम्ही बघितलाय अजून.
अगं चपात्या होऊन दे.
आणि इथून बघा आता हे इथं किचन केलेलं आहे, इथं बाथरूम टॉयलेट आहे. आणि ही शेवटची पडवी जी आम्ही चुलीसाठी ठेवलेली आहे आणि त्याच्या पाठीमागं सगळी झाडं लावलेली आहेत. तर इतकं मोठं रूम आहेत, तर टायगरला फिरायला मस्त इकडून तिकडून इकडून तिकडून सायरावर फिरतो. शिवाय माणसं आहेत इथं, सारखी माणसं चालू असतात. आणि त्याचे फ्रेंड्ससुद्धा आहेत, पण ते फ्रेंडशिप करत नाहीत, पण करतील आज ना उद्या टायगरशी. तो करायला बघतोय सगळ्यांशी, पण ते कोण करत नाही. ते जवळ टायगर गेला की त्याच्याशी भुकतात, त्याच्याशी त्याच्याबरोबर भुकतात असे. तर म्हणून पण टायगरचं बी एक नोटीस केली की टायगर अजिबात रडत नाही, बसूनही राहतो. बांधला की एका जागी बसतो, तसं तिकडे बांधलं ना की को को को, तुम्ही बघितलं कसं रडत होता. हे बघा असा, आता बघा कसा रडल टायगर, कसा रडतो.
कसा? हा असं रडतो, असं रडतो. टायगर खाली कसा बसतो? खाली कसा बसतो टायगर? खाली बस टायगर, खाली बघा, बोलूनच देत नाही मला. खाली बस. व्हेरी गुड. झोपी डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट झोपली बाबली. गुड्डू गुड्डू बॉय आहे ना. चल आई काय करते बघू दे इकडे मला. दरवाजा का बंद केला आई?
हा जातो ना बाहेर.
हा काय टायगर साठी बंद केलाय? अरे बाई हा खरंच हा ना बाहेर जातो आणि सगळीकडून चिखलाचे पाय घेऊन येतोय. आणि आज आलाय दिवाना नुसतं मला बाहेर सोडा. हे बघ आता तिकडे गेला
तुमच्या गावाला त्याला करमत नाही ना?
ना, इथं करमतोय म्हणून इथं फिरायला मागतोय, नुसतं फिरायचं बोलतोय, बाहेर एकटाच जायला बघतोय.
मग
आणि इथं कुत्रे आहेत ना सगळे ओळखीचे नाहीत, ते भुक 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 करतायत नुसती.
ओळखीचे नाही ना.
आणि हा बिचारा वास घेतोय एकदा. ए बाबू मामा नाव करतोय, इकडे ये. आई इथं चूल पेटवली आता, आई गरम पाणी करते. चांगली तुला नाव करायची. मी चहा पिणार आहे, चहा पियायची आपल्याला.
त्याला वजरी आंघोळ घाल.
हा वजिरीमध्ये याला ना आम्ही धबधब्यावर जाणार आहे ना, तिथं आंघोळ घालायची. टायगरला बघा मी आता दूध दिलं, गावचं दूध, त्याला वास घेतला तर मला बोलला मम्मा मला तू दूध दे, मग मी त्याला दिलं हे ना. मग चला बशा तिकलं, चला इथं बस या. आता याला एका जागी बांधून ठेवते. ए ए ना ना बाहेर जाऊ नको, नो नो ना. शांता गप्पा बसा, शांता. शांताचे लय नखरे चाललेत. बस इथं, या इथं बस रे. आम्ही याला बांधूनच टाकते म्हणजे कसं आजार एका जागी स्थिर बसल. थांब, लय नुसती नाटकं लावली त्यांनी. इकडे ये, थांब थांब जरा इथं इथं बसून राहा. बस इथं गप्पा, मी चहा पिऊन येते. खाली बस. सगळा माळा फिरलाय, सगळं फिरलंय, आता गप्प बस इथं.
त्याला हा काय दिले
काकू बस जेवायला.
हो बस जेवायला.
टायगर तू तिथेच थांब, तुला मी जेवण आणते. बस तिथे. टायगरला पण जेवायला यायचंय. आईने आज काय काय केलंय
अगं मी कन्याकुठं दरा आणलं
बघ. हा मग आणायचं ना, मी पण जरा
थांब.
भाजलं नाही व्हायचं उपरलं.
झाली मेथीची भाजी.
झाली बनवली कशी तरी. खा.
मेथीची भाजी हे टायगरचं डाएट आहे, साईडला ठेवते.
हे अंड्याचा,
अंडा, अंड्याचं थपथपीत, डाळ, भात, चपाती, पापड नाही तळले आईने आज मला.
हे डाल, आपण नाही काय
जाऊ दे चल संध्याकाळी तळू, जाऊ दे चल.
मला कंटाळा आला.
तर लेट झाले जेवायला आम्हाला, आता आम्ही जेवून घेतो फटाफट.
बाकी भाजी करते.
या अंडा मसाला खायला आईच्या हातचा.
मस्त आहे.
मीठ बरोबर आहे.
त्याला काय माहिती.
देसी अंडा, गावठी कोंबडीचं अंड्याचं रस्सा मस्त छान हा. मेथीची भाजी पण आहे, पण ती नंतर खाणार मी. मी पहिले अंड्यावरती ताव मारून घेते. चला मंडळी, सगळं जेवण कंप्लीट करून घेते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.